नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, आपण मागच्या वेळेस हरभऱ्याची भाजी तोडली होती आणि बघा नवीन फुटवे आलेले आहेत आणि की जशी शेतात भेटते तशीच हिरवीगार ग्रोबॅगमध्ये सुद्धा झालेली आहे. तुम्हाला जर हरभऱ्याची भाजी आवडत असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी हरभऱ्याची भाजी लावा, खूप छान वाढ होते. आणि हे बघा, इथं आपण तोडलेलं होतं आणि दोन्ही साईडने मस्त फुटवे आलेले आहेत आणि बघा किती छान दिसते. ही भाजी तोडताना वरचे कोवळे कोवळे शेंडे तोडायचे असतात, म्हणजे पुन्हा फुटवे येतात आणि परत आपल्याला खाण्यासाठी भाजी मिळेल. आणि ह्या भाजीला परत परत खत देण्याची गरज नसते. एकदा मातीचे मिश्रण चांगले बनवले तर पुन्हा खत देण्याची काहीच गरज नसते. बघा, इथे मी एकदा तोडलेली होती आणि परत त्याला कोणतंच खत दिलेलं नव्हतं, तरीसुद्धा किती छान वाढ झालेली आहे. आणि बघा इथे बघा माझी भाजी पूर्ण तोडून झालेली आहे आणि बघा किती छान हिरवी हिरवीगार दिसते. आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्हालाही भाज्या लावायच्या असतील तर ह्या भाजीला नक्की तुमच्या बागेत ॲड करा. इथे बघा टमॅटो आहेत आणि हे टमॅटो मी पावसाळ्यामध्ये लावलेले आहेत आणि दोन तीन वेळा तोडूनसुद्धा झालेले आहेत आणि जसे पिकतात तसे मी तोडून घेते. आणि टमॅटो हे छोट्या कुंडीतसुद्धा होतात, म्हणून तुमच्याकडे जर छोट्या कुंड्या किंवा तेलाचे डबे असतात त्याच्यामध्ये लावले तरीसुद्धा होतात. सुरुवातीला माझ्याकडे ग्रो बॅग नव्हत्या तेव्हा मी तेलाच्या डब्यामध्ये वांगी आणि टमॅटो लावलेले होते, तेव्हा खूप छान रिझल्ट यायचा. म्हणून तुमच्याकडे जर ग्रो बॅग नसतील तर तुम्ही तेलाच्या डब्यामध्ये किंवा बादल्या वगैरे असतात त्याच्यामध्ये लावल्या तरी छान होतात टमॅटो. आणि मातीचे मिश्रण हे साधं बनवलं तरीसुद्धा चांगला रिझल्ट भेटतो, म्हणून तुम्हीसुद्धा एकदा टमॅटो नक्की घरी लावून बघा, खूप छान रिझल्ट येतो. टमॅटो लावण्यासाठी माती, कोकोपीट आणि गांडूळ खत यांचं मिश्रण करायचं आणि एक चमचा त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि हे पूर्ण मिक्स करून नंतर कुंड्या भरून घ्यायच्या आणि नंतरच टमॅटोचे रोपे बनवून नंतर टमॅटो लावायचे असतात. इथे बघा माझे सगळे टमॅटो तोडून झालेले आहेत आणि बघा किती छान दिसतात मस्त. काही गावठी आहेत आणि काही चेरी टमॅटो आहेत आणि बघा दिसायला किती सुंदर दिसतात मस्त लाल लाल आणि खाण्यासाठीही तितके छान आहेत, म्हणून तुम्हीसुद्धा लावा. आणि इथे बघा कोथिंबीर आहे, मागच्या वेळेससुद्धा आपण तोडलेली होती आणि आता बघा किती मोठी झालेली आहे आणि मस्त हिरवी हिरवीगार दिसते. जर तुम्हालासुद्धा बाजारात जाण्यासाठी कंटाळा येत असेल तर तुम्हीसुद्धा छोट्याशा कुंडीमध्ये तुम्ही लावू शकता कोथिंबीर. आणि आता ह्या थंडीमध्ये जर लावली तर लवकर उगवून येते.
आणि कोथिंबीरला सुद्धा मी एकदाच मातीचे मिश्रण तयार केलेले होते आणि परत कोणतेच खत दिलेले नव्हते. इथे बघा किती छान दिसते बघा कोथिंबीर. इथे बघा मी कोथिंबीर तोडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आणि इथे मध्ये मध्ये माठ आणि पालक उगवलेला आहे. आणि ही बघा किती छान हिरवी हिरवीगार मस्त दिसते, जशी शेतामध्ये भेटते कोथिंबीर तशीच आहे. इथे बघा माझी पूर्ण कोथिंबीर तोडून झालेली आहे आणि जशी शेतामध्ये हिरवीगार कोथिंबीर भेटते तशीच आहे. आणि इथे बघा पक्षीचा सुद्धा आवाज येतो, बघा किती छान वाटतं, असं वाटतं का शेतातच आलेलो आहे कोथिंबीर तोडण्यासाठी. हिवाळ्याच्या दिवसामध्ये पालेभाज्या खूप छान होतात, म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जागा असेल तर नक्की लावा, खूप छान रिझल्ट भेटेल. आणि ह्या वांगी मी पावसाळ्यामध्ये लावलेल्या आहेत आणि वांगी आता खूप कमी कमी यायला लागलेले आहेत, म्हणून आता मी पूर्ण त्याची रोपे काढून टाकणार आहे आणि दुसऱ्या भाज्या लावणार आहे. आणि ह्या वांगी लावल्यापासून मला भरपूर harvesting भेटलेले आहे. वांगी लावण्यासाठी सुरुवातीला रोपे बनवायची असतात आणि नंतरच मग माती तयार करून आणि नंतर कुंडीमध्ये लावायचे असतात. इथे बघा दोन प्रकारची वांगी आहेत, हिरवी वांगी आणि जांभळ्या कलरची वांगी आहेत. वांगी लावण्यासाठी बारा इंचाची कुंडी घेतली तरीही चालते आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान रिझल्ट भेटतो. वांगी तोडून झाल्यानंतर गांडूळ खत किंवा शेणखत द्यायचं आणि देत असताना झाडाजवळील माती मोकळी करावी आणि नंतरच द्यावे. असे जर पंधरा पंधरा दिवसांनी गांडूळ खत दिले तर आपल्याला वांगी पुन्हा खाण्यासाठी भेटतील आणि झाडाची वाढसुद्धा छान होईल आणि अशी सुंदर सुंदर वांगीसुद्धा आपल्या झाडाला भरपूर लागतील. म्हणून नक्की करून बघा आणि तुम्हीही तुमच्या घरी वांगी लावून आणि असं करून बघा, खूप छान रिझल्ट येईल. इथे बघा ही जांभळी वांगी आहेत आणि ही वांगी एका ठिकाणीच भरपूर लागतात आणि छोटी असल्यावरच तोडायची असतात. तुम्ही सुद्धा ही छोटी वांगी लावून पहा, खूप छान रिझल्ट येतो. आणि इथे बघा माझी सगळी वांगी तोडून झालेली आहेत आणि आज बघा मला किती वांगी भेटलेली आहेत. हिरवी आणि जांभळ्या कलरची वांगी बघा किती छान दिसतात. आणि इथे बघा ह्या मिरचीच्या झाड आहे आणि बघा किती मिरच्या लागलेल्या आहेत आणि याच्या मिरच्या आपण भरपूर वेळा harvesting सुद्धा केलेल्या आहेत. आणि बघा पुन्हा किती छान मिरच्या लागलेल्या आहेत. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen gardenला subscribe करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.